नवी मुंबईतील वाशी परिसरात दोन रहिवासी सोसायट्यांनी केलेल्या अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्याचे आदेश प्रशासनानं दिले होते. संबंधित अधिकाऱ्यांनी या बांधकामाच्या अयोग्यता आणि नियमभंग यावर आधारित कारवाईसाठी पुढाकार सुद्धा घेतला होता. मात्र या आदेशावर उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री eknath shinde यांनी अचानक स्थगितीचा आदेश दिला आणि या हस्तक्षेपामुळे कायदेशीर प्रक्रियेला अडथळा निर्माण झाला असून यावर आता मुंबई उच्च न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. eknath shinde यांनी कोणत्या अधिकाराच्या आधारे ही स्थगिती दिली असा थेट सवाल करत न्यायालयानं त्यांच्या भूमिकेवर ताशेरे ओढले. न्यायालयाने स्पष्ट केले की जेव्हा एखाद्या प्रकरणात न्याय प्रक्रिया सुरू आहे तेव्हा कार्यपालिकेतील कोणीही व्यक्ती अशा प्रकारे मध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. हे फक्त कायद्याच्या चौकटीबाहेरचं नाहीये तर शासन व्यवस्थेच्या तत्वांना सुद्धा तडा देणार आहे. ही घटना राजकीय हस्तक्षेप, कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आणि सत्तेच्या मर्यादा या संदर्भात गंभीर प्रश्न निर्माण करते. नेमकं हे सगळं प्रकरण आहे काय त्यावर आपण सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. नवी मुंबईत वाशी परिसरात दोन सोसायट्यांनी अनधिकृत बांधकाम केलं होतं. नियमांचं उल्लंघन झालं होतं म्हणून प्रशासनानं त्या इमारतीवर तोडक कारवाईचे आदेश दिले. म्हणजे ज्या जागा परवानगीशिवाय वाढवून बांधल्या होत्या त्या पाडण्याचं ठरवलं गेलं. सगळी तयारी सुरू होती, पण मध्येच उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री eknath shinde यांनी त्या कारवाईला स्थगिती दिली. म्हणजे तोडक काम अक्षरशः थांबवलं. आता हे घडल्यानंतर थेट मुंबई उच्च न्यायालयानं यावर आक्षेप घेतलाय. कोर्टानं दिलेल्या किंवा प्रशासनानं सुरू केलेल्या कारवाईमध्ये हस्तक्षेप करायचा अधिकार शिंदे यांना कसा दिला असा सवाल आता कोर्टानं उपस्थित केलाय. थोडक्यात कोर्टानं खूपच कडक भूमिका घेतली आहे. मंत्री असला म्हणून कायद्याच्या पलीकडे जाऊन निर्णय घेता येत नाही असं स्पष्टपणे कोर्टानं दाखवून दिलंय. नेमकं प्रकरण काय आहे ते आधी थोडक्यात जाणून घेऊया. तर नवी मुंबईच्या वाशी सेक्टर नऊ मध्ये नैवेद्य आणि अलबेला या दोन सोसायट्यांमध्ये अनधिकृत बांधकाम झालं असल्याचा आरोप कॉन्शियन्स सिटीझन फोरम या एनजीओने केलाय. त्यांनी या संदर्भात थेट मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका सुद्धा दाखल केली होती. यावर सुनावणी घेतल्यानंतर न्यायालयानं स्पष्ट आदेश दिले की हे अनधिकृत बांधकाम पाडावं लागेल, म्हणजे जे कायद्याच्या विरुद्ध बांधलं गेलं आहे त्यावर तोडक कारवाई व्हावी लागेल. पण यामध्ये एक मोठं वळण आलं. नगर विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी या तोडक कारवाईच्या आदेशाला थेट स्थगिती दिली. हा प्रकार न्यायालयाच्या निदर्शनास आला आणि त्यांनी त्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. eknath shinde यांनी अशा प्रकारे न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करायचा अधिकार कुठून आणला असा थेट सवाल करत कोर्टानं त्यांच्या भूमिकेवर गंभीर आक्षेप घेतले. इतकंच नाही तर या स्थगितीमुळे नाराज झालेल्या एनजीओनं आरोप केला आहे की शिंदे या अनधिकृत बांधकामांना संरक्षण देत आहेत आणि त्यामुळे हे थेट भ्रष्टाचाराला पाठीशी घालत आहेत. म्हणजे कायद्याच्या विरोधात बांधकाम झालं, न्यायालयाने आदेश सुद्धा दिला, पण मंत्री महोदयांनी त्याला अडथळा आणला. हे सगळं प्रकरण आता फक्त बांधकामापुरतंच उरलेलं नाहीये तर राजकीय हस्तक्षेप, सत्तेचा वापर आणि न्याय व्यवस्थेचा स्वातंत्र्याचा प्रश्न बनला आहे.
कोर्टानं हा मुद्दा खूप गंभीरपणे घेतला आहे, कारण इथे एकीकडे न्यायालयाचे आदेश आणि महापालिकेची कारवाई तर दुसरीकडे मंत्र्यांचा हस्तक्षेप, यामुळे कायद्याच्या प्रक्रियेत आता गोंधळ निर्माण झालाय. या प्रकरणाची पुढची सुनावणी शनिवारी होणार आहे आणि त्या दिवशी खरंच उपमुख्यमंत्र्यांना अशा प्रकारे न्यायालयाच्या आदेशात किंवा महापालिकेच्या कारवाईत हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे का, यावर स्पष्ट उत्तर दिलं जाणार आहे अशी अपेक्षा आहे. आता प्रश्न असा उरतो की जर कुणी सामान्य नागरिक असता आणि त्याने असं काही बांधलं असतं तर लगेचच त्याच्यावर भली मोठी कारवाई झाली असती, पण इथे थेट मंत्रीच मध्ये पडले आहेत आणि कायदेशीर प्रक्रिया थांबवली गेली आहे. या प्रकरणामुळे एक मोठा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय की सत्तेत असलेले लोक कायद्याच्या वर असतात का? ह्या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.